नमस्कार विद्यार्थी मित्र, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस साठी अत्यंत महत्त्वाचे चाळीस प्रश्न व त्याची उत्तरे बघणार आहोत. मित्र हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला पहा, पहिला प्रश्न बघा, पोलीस पाटलाचा दर्जा कसा आहे? तर याचं योग्य उत्तर आहे गाव स्तरावरील माहिती किंवा एकूणच कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटील याचा आपल्याला दर्जा असलेला दिसून येतो. यानंतरचा प्रश्न आहे, पोलीस पाटील पदासाठी अर्ज कोठे सादर करावा लागतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर दोन, तहसील कार्यालयामध्ये पोलीस पदा पदासाठी अर्ज सादर करावा लागतो तहसील कार्यालयामध्ये होय. त्यानंतरचा प्रश्न आहे, पोलीस पाटलाचे काम कोणत्या स्वरूपाचे आहे? तर वरील सर्व म्हणजेच प्रशासकीय, कायदेशीर आणि सामाजिक ह्या तिन्ही स्वरूपाचे पोलीस पाटील यांचं कार्य असलेलं आपल्याला दिसून येतं. प्रशासकीय, कायदेशीर आणि सामाजिक या तिन्ही स्वरूपाचे पोलीस पाटील यांचे काम असलेलं दिसून येतं. यानंतर आहे, गावातील शांतता समितीत कोण सहभाग असतो? तर याचं योग्य उत्तर आहे पोलीस पाटील हा गावातील शांतता समितीमध्ये सहभागी होताना आपल्याला दिसून येतो. पोलीस पाटील हा गावातील शांतता समितीमध्ये सहभाग नोंदवत असतो. यानंतरचा प्रश्न आहे, पोलीस पाटील पदाचा उद्देश काय आहे? तर शासन आणि जनता यामधील दुवा म्हणून पोलीस पाटील काम करत असताना आपल्याला दिसून येतो. शासन आणि जनता यामधील दुवा म्हणून पोलीस पाटील काम करत असतो. यानंतरचा प्रश्न आहे, पोलीस पाटलाला शस्त्र बाळगण्याचा अधिकार आहे का? तर विशेष परिस्थितीमध्ये पोलीस पाटलांना शस्त्र बाळगण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. विशेष काही परिस्थितीमध्ये शस्त्र हाताळू किंवा बाळगू शकतो. यानंतर आहे, पोलीस पाटील स्तरावर कोणत्या स्तरावर काम करतो? तर याचं योग्य उत्तर आहे प्राथमिक स्तरावर पोलीस पाटील म्हणजेच गाव स्तरावर पोलीस पाटील आपलं काम करत असतो. प्राथमिक स्तर म्हणजेच गाव पातळीवर होय. यानंतर आहे, पोलीस पाटलाचा मुख्य अहवाल कोणत्या बाबीवर अवलंबून असतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर चार, वरील सर्व म्हणजेच गुन्हे, कायदा सुव्यवस्था आणि नैसर्गिक आपत्ती या संदर्भामध्ये आपल्या अहवालामध्ये पोलीस पाटील या सर्व बाबीवर लक्ष केंद्रित करत असतो. यानंतर आहे, पोलीस पाटलाची निवड रद्द होऊ शकते का? तर याचं योग्य उत्तर आहे होय. काही अडचणीच्या काळामध्ये पोलीस पाटलाची निवड प्रक्रिया किंवा निवड रद्द केली जाते.
यानंतर आहे पोलीस पाटील हा कोणत्या प्रशासनाचा भाग आहे? तर तालुका प्रशासनाचा पोलीस पाटील हे एक भाग असलेला आपल्याला दिसून येतो. तालुका प्रशासनाचा एक भाग हा पोलीस पाटील म्हणून काम करत असतो. पोलीस पाटलाला कोणत्या प्रसंगी पंचनामा करण्यास मदत करावी लागते? तर याचं योग्य उत्तर आहे वरील सर्व, म्हणजेच चोरी, अपघात आणि मृत्यू या तिन्हीचा पंचनामा करत असताना पोलीस पाटील हे पोलीस अधिकाऱ्यांना मदत करण्याचं काम करत असतात. यानंतर आहे पोलीस पाटील हा कोणत्या कायद्याचा कायद्याचा अंमलबजावणी अधिकारी आहे? तर महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस हा सतत कार्य करत असताना आपल्याला दिसून येतो. महाराष्ट्र पोलीस ग्राम पोलीस अधिनियम या अंतर्गत काम करत असतो. यानंतर आहे पोलीस पाटलाने गावातील कोणत्या घटकाशी समन्वय ठेवावा लागतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर चार वरील सर्व, म्हणजेच पोलीस, महसूल अधिका महसूल अधिकारी आणि ग्रामपंचायत या सर्वांशी पोलीस पाटील यांनी समन्वय साधला पाहिजे. यानंतर आहे पोलीस पाटील कोणत्या प्रकारच्या कामात मदत करतो? तर याचं योग्य उत्तर आहे नंबर चार वरील सर्व, म्हणजेच गुन्ह्याचा तपास करण्यासाठी, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आणि आपत्ती व्यवस्थापन करण्यासाठी पोलीस पाटील हे सहकार्य करताना दिसून येतो किंवा या सर्व अडचणीमध्ये पोलीस पाटील लोकांना मदत करताना दिसून येतो. यानंतर आहे गावात अनोळखी व्यक्ती आल्यास माहिती कोण देत असतो? तर पोलीस पाटील गावातील गावामध्ये अनोळखी व्यक्ती आला तर त्याची माहिती ठेवण्याचं काम हे पोलीस पाटलाकडे असलेलं दिसून येतं. यानंतर आहे पोलीस पाटलाची शपथ कोण घेतो? तर तहसीलदार हे पोलीस पाटलाकडून पदावर विराजमान होताना शपथविधी घेताना दिसून येतात. यानंतर आहे पोलीस पाटलाची हजेरी कोण तपासतो? तर याचं योग्य उत्तर आहे तहसीलदार हे पोलीस पाटलाची हजेरी किंवा हजेरी तपासण्याचं काम करत असतात तहसीलदार हे होय. त्यानंतर आहे पोलीस पाटलाने गावातील कोणत्या नोंदी ठेवाव्यात? तर याचं योग्य उत्तर आहे चार नंबर वरील सर्व, म्हणजेच गावातील पोलीस पाटलाने गुन्ह्याची नोंद ठेवणे, संशयित व्यक्तीची नोंद ठेवणे आणि परप्रांतीय व्यक्तीची नोंद ठेवणे हे पोलीस पाटलाने पोलीस पाटलाचं काम असलेलं दिसून येतो. यानंतर आहे पोलीस पाटील कोणत्या बैठकीला उपस्थित राहू शकतो? तर याचं योग्य उत्तर आहे एक नंबर, ग्रामसभाला पोलीस पाटील उपस्थित राहू शकतात, ग्रामसभाला होय. यानंतर आहे पोलीस पाटलाची निवड रद्द करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तहसीलदार यांना पोलीस पाटील पदाची निवड रद्द करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. तहसीलदार यांना हे अधिकार देण्यात आलेले आहेत. यानंतर आहे पोलीस पाटलाचा अहवाल कोणत्या स्वरूपाचा असतो? तर पोलीस पाटलाचा अहवाल हे तोंडी आणि लेखी अशा दोन्ही स्वरूपाचा आपल्याला असलेला दिसून येतो. लेखी आणि तोंडी या दोन्ही स्वरूपामध्ये पोलीस पाटील आपला अहवाल देण्याचं काम करत असतात. पोलीस पाटलाचा मुख्य उद्देश कोणता आहे? तर गाव सुरक्षा कर सुरक्षित ठेवणे किंवा गाव सुरक्षा हे पोलीस पाटलाचं मुख्य उद्दिष्ट असलेलं आपल्याला दिसून येतो. गाव सुरक्षा हे होय. पोलीस पाटील पदासाठी उमेदवार कोणत्या वयोगटात असावा? तर याचं योग्य उत्तर आहे एकवीस ते पंचेचाळीस या वयोगटातील उमेदवार हे पोलीस पाटील पदासाठी अर्ज करू शकतात. एकवीस ते पंचेचाळीस वयोगटातील व्यक्ती होय. पोलीस पाटील पदासाठी अर्ज कोण स्वीकारतो? तर याचं योग्य उत्तर आहे तहसील कार्यालय हे पोलीस पदासाठी केलेल्या अर्जाचा स्वीकार करताना आपल्याला दिसून येतो. तहसील कार्यालय हे होय. त्यानंतर आहे पोलीस पाटील पद कोणत्या शासन विभागाशी संबंधित आहे? तर गृह विभागाशी संबंधित हे पोलीस पाटील हे पद आपल्याला शासनाच्या गृह विभागाशी संबंधित असलेलं आपल्याला दिसून येतं, गृह विभागाशी होय. त्यानंतरचा प्रश्न आहे पोलीस पाटील पदाचा कार्यकाळ पूर्ण पूर्ण झाल्यानंतर काय होते? तर पुनर्निवड प्रक्रिया करून पुन्हा पोलीस पाटील पदाची निवड केल्या जाते. यानंतरचा प्रश्न आहे पोलीस पाटील पदावर महिला निवडून निवड होऊ शकते का? तर याचं योग्य उत्तर आहे हो. तर या पोलीस पाटील या पदावर महिलाही कार्यरत असलेल्या आपल्याला दिसून येतात किंवा महिलाची ही निवड केली जाते. यानंतर आहे पोलीस पाटील गावातील कोणत्या बाबीवर लक्ष ठेवण्याचं काम करत असतो? तर वादविवाद, स संशयित हालचाली आणि गुन्हे ह्या तिन्ही स्वरूपाच्या बाबीवर लक्ष ठेवण्याचं काम हे पोलीस पाटलाचं असलेलं आपल्याला दिसून येतो. यानंतर आहे पोलीस पाटलाचे मानधन कोण निश्चित करत असतो? तर राज्य शासन हे पोलीस पाटलाचे मानधन निश्चित करत असताना आपल्याला दिसून येतो. राज्य शासन हे हे का मानधन ठरवण्याचं काम करत असतात. यानंतर आहे पोलीस पाटील पदासाठी निवड पद्धती कोणती आहे? तर लेखी व मुलाखत या दोन स्वरूपाच्या परीक्षेच्या माध्यमातून पोलीस पाटील पदाची निवड केल्या जाते. लेखी आणि मुलाखत या दोन माध्यमातून निवड केली जाते. यानंतर आहे पोलीस पाटीलचे काम कोणत्या स्वरूपाचे आहे? तर प्रशासकीय, सामाजिक आणि कायदेशीर या तिन्ही स्वरूपाचे आपल्याला पोलीस पाटलाचे काम असलेलं आपल्याला दिसून येतो. प्रशासकीय, सामाजिक आणि कायदेशीर या तिन्ही स्वरूपाचे पोलीस पाटलाचं काम असतो. पोलीस पाटील पदासाठी रहिवाशाची अट काय आहे? तर संबंधित गावातील तो रहिवासी असला पाहिजे. पोलीस पाटील होण्यासाठी संबंधित उमेदवार हा त्या गावातील रहिवासी असला पाहिजे किंवा संबंधित गावातील रहिवासी असणं आवश्यक आहे. यानंतर आहे पोलीस पाटील कोणत्या घटनेची त त्वरित माहिती देण्याचं काम करत असतो? तर याचं उत्तर आहे वरील सर्व, म्हणजेच चोरी, खून आणि अपघात या तीनही घटनांची त्वरित माहिती पोलीस पाटील हे पोलीस कार्यालयाला कळवण्याचं काम करत असतात. यानंतरचा प्रश्न आहे पोलीस पाटलाची नियुक्ती रद्द झाल्यास कोण निर्णय देतो? तर याचं योग्य उत्तर आहे तहसीलदार हे पोलीस पाटलाची नियुक्ती रद्द झाल्यानंतर निर्णय देण्याचं काम करत असतो तहसीलदार हे होय. यानंतर आहे पोलीस पाटील पद हे कोणत्या प्रकारचे आपल्याला असलेले दिसून येतो? तर मानधन तत्वावर पोलीस पाटील हे पद असलेलं आपल्याला दिसून येतो. मानधन तत्वावर हे पद कार्यरत आहे. यानंतर आहे पोलीस पाटील गावात कोणत्या नोंदी ठेवण्याचं काम करत असतो? तर पोलीस पाटील हे गुन्हेगारी, मृत्यू आणि संशयित व्यक्ती या संदर्भामध्ये नोंदी ठेवण्याचं काम पोलीस पाटील हे करत असताना दिसून येतात. यानंतर आहे पोलीस पाटलाचा अहवाल कोणत्या अधिकाऱ्याला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे तहसीलदार या अधिकाऱ्याला पोलीस पाटील आपला अहवाल पाठविण्याचं काम करत असतो. तहसीलदार या व्यक्तीला पाठवत असतो. यानंतरचा प्रश्न आहे पोलीस पाटील कोणत्या कोणत्या समितीचा सदस्य असतो? तर याचं योग्य उत्तर आहे वरील सर्व, म्हणजेच ग्रामसभा, शांतता समिती आणि आपत्ती व्यवस्थापन या सर्व समितीचा सदस्य म्हणून पोलीस पाटील काम करताना आपल्याला दिसून येतो. ग्रामसभा, शांतता समिती आणि आपत्ती व्यवस्थापन या सर्व समित्याचे सदस्य म्हणून पोलीस पाटील काम करत असतो. यानंतर आहे, पोलीस पाटलाचे कार्य कोणत्या का काळात जास्त असते? तर याचं योग्य उत्तर आहे चार नंबर, म्हणजेच सण उत्सव, निवडणूक आणि आपत्ती या सर्व काळामध्ये पोलीस पाटलाचे काम जास्त असलेलं आपल्याला दिसून येतो. सण, निवडणूक आणि आपत्ती या काळामध्ये पोलीस पाटलांना जास्त काम करावं लागतो. यानंतर आहे, पोलीस पाटील कोणत्या बाबीवर लक्ष केंद्रित करत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे चार नंबर, वरील सर्व, म्हणजेच कायदा सुव्यवस्था, गुन्हे आणि समाजातील वादविवाद या गोष्टीवर पोलीस पाटील आपलं लक्ष नियंत्रण करत असतो. कायदा सुव्यवस्था, गुन्हेगारी आणि समाजातील वादविवाद मिटविण्यासाठी पोलीस हा कार्य करताना आपल्याला दिसून येतो. Thank you.